नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्याचे पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते राज कौशल यांचे दुःखद निधन झाले आहे. पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले आहे. ते 49 वर्षाचे होते. प्रसिद्ध अभिनेत्री मंदिरा बेदी यांचे ते पती होते. राज कौशल यांनी जाहिरात क्षेत्रात आपली कारकीर्द सुरू केले होते. लेखक, दिग्दर्शक, निर्माता व अभिनेते म्हणून ते नावारूपाला आले होते. त्यांनी प्यार में कभी कभी, शादी का लड्डू, अँथनी कौन है या 3 चित्रपटांचे दिग्दर्शन केले होते. त्यांनी 1998 साली स्वतःची जाहिरात कंपनी सुरू केली होती. त्यांनी आजवर 100पेक्षा जास्त जाहिरातींचे दिग्दर्शन केले आहे. अभिनेत्री मंदिरा बेदी यांच्याशी त्यांनी 1999 साली लग्न केले होते. त्यांना एक मुलगा असून या दाम्पत्यांनी एक मुलगी दत्तक घेतली आहे. दरम्यान राज कौशल हे आता आपल्यात नाहीत. राज कौशल यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली व राज कौशल हे तुम्हाला आवडत होते का ते नक्की सांगा व अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.